तब्बल 6 वर्षांनी पुन्हा एकदा T20 Mumbai ही स्पर्धा सुरू होणार आहे. या निमित्तानं MCAचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
खूप भारी गोष्ट ही आहे की 6 वर्षानंतर ही स्पर्धा येते. आनंद आहे कारण 2 नवीन टीम्स पण ऍड झाल्या आहेत. काय सांगायला याबद्दल?
आमच्यासाठी खास करून आनंदाची गोष्ट आहे, कारण 6 वर्षांनी सुरू होते. कुठेतरी मुंबईच्या तळागाळातल्या प्लेयरना, क्लब प्लेयर्सना एक प्लॅटफॉर्म क्रिएट करायचं काम आमच्या गव्हर्निंग काउन्सिल आणि MCA कमिटीनी केलं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात मॅक्झिमम जे भारताला प्लेयर्स येतील किंवा कुठल्याही लीगमध्ये जे प्लेयर्स येतील, मुंबईसाठी प्लेयर येतील, ते ह्या लीगमधनं येतील आणि जो वर्ल्ड कप जिंकणारा संघ असेल येणाऱ्या काळात, ते ह्या लीगमधले प्लेयरच कुठेतरी त्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये त्या टीममध्ये असतील, अशी मी तुम्हाला खात्री सांगतो. मुंबई क्रिकेटनी वेगळे वेगळे उपक्रम राबवले, पण हा आमच्यासाठी, आमच्या क्लब क्रिकेटसाठी हा सगळ्यात मोठा उपक्रम आहे आणि येणाऱ्या काळात जे भारतासाठी प्लेयर येतील ते ह्याच लीगमधनं तुम्हाला दिसतील.
Thank you so much. तुम्ही बघू शकता, एकंदर पाहिलं गेलं तर आता ही स्पर्धा सुरू होणार आहे. T20ची ही स्पर्धा आहे, T20 मुंबईची स्पर्धा आहे. ट्रॉफी जी आहे ती आपण बघू शकतो, ही ट्रॉफी सुद्धा आता अनवील झाली. T20 मुंबईची ही ट्रॉफी आहे, ज्या ट्रॉफीसाठी आज सगळे लढणार आहेत. ही लीगकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. 6 वर्षानंतर आता ही लीग पुन्हा एकदा येत आहे, त्यामुळे T20 मुंबईचा उत्साह आता पाहायला मिळणार आहे. बॉस श्रेयस सावंत.